गरुडपुराण हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादावर आधारित आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूला मृत्यूनंतरची अवस्था, यमलोकाचा प्रवास, नरक, प्रजाती आणि पापी लोकांची दुर्दशा यांच्याशी संबंधित अनेक रहस्यमय प्रश्न विचारतात. या पुराणात असे सांगितले आहे की यमलोकात चौऱ्याहत्तर लाख नरक आहेत. त्यापैकी एकवीस नरक मुख्य आहेत. काही ठिकाणी नरकांच्या छत्तीस प्रमुखांचा उल्लेख केला आहे. चला जाणून घेऊया काही खास नरकांविषयी आणि तेथे कोणते पाप करणारे लोक जातात. एक. महावीची. महावीची नावाचा नरक रक्ताने भरलेला असून हिऱ्यासारखे काटे आहेत. यामध्ये जीवांना या काट्यांमध्ये भरून लाकूड दिले जाते. गाय मारल्याबद्दल आत्म्याला या नरकात शिक्षा होते असे म्हटले जाते. दोन. मंजूस. या नरकात जो निरपराधांना मारतो त्याला शिक्षा होते. हा नरक जळत्या दांड्यांनी बनलेला आहे, ज्यामध्ये दोषी आत्म्यांचा आत्मा टाकला जातो आणि जाळला जातो. तीन. कुंभीपाक. ही नरकभूमी गरम वाळू आणि अंगाराने बनलेली आहे. या नरकात एखाद्याची जमीन बळकावल्याबद्दल किंवा ब्राह्मणांना मारल्याबद्दल आत्म्यांना शिक्षा दिली जाते. चार. रौरव. ज्या व्यक्तीने आयुष्यभर खोटे बोलले आणि खोटे विधान केले त्याचा आत्मा मृत्यूनंतर या नरकात अडकतो, ज्याला खीळ ठोकली जाते. पाच. अपमान. या नरकात धार्मिक लोकांचा छळ करणाऱ्या लोकांना शिक्षा दिली जाते. हा नरक मलमूत्राने भरलेला आहे आणि गुन्हेगाराला उलटे फेकले जाते. सहा. विलपाका. या नरकात ज्या ब्राह्मणांनी आयुष्यात दारू प्यायली आहे त्यांना इथे आगीत टाकले जाते. सात. महाप्रभा. हा नरक खूप उंच आहे. त्यात एक मोठा काटा आहे जो संशयाचे बीज पेरून पती पत्नी वेगळे करतो. त्याला इथेच नरकात टाकले जाते आणि काट्याने कापले जाते. आठ. जयंती. या नरकात एक मोठा खडक आहे. ज्याचे जीवनात इतर स्त्रियांशी अनैतिक संबंध आहेत तो या खडकाखाली चिरडला जातो. नऊ. महारव. शेत, बागा, गावे, घरे इत्यादींना आग लावणारे युगानुयुगे या नरकात जळत राहतात. दहा. तामिस्र. या नरकात यमदूत चोरीसारखे अपराध करणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याला भयंकर शस्त्रांनी शिक्षा करतो. अकरा. असिपत्र. या जंगलाची पाने तलवारीसारखी आहेत. जो मित्राचा विश्वासघात करतो त्याला या नरकात टाकले जाते, जिथे वर्षानुवर्षे या जंगलाची पाने तोडल्यानंतर जीवन दयनीय आहे. बारा. शाल्मली. हा नरक जळत्या काट्यांनी भरलेला आहे. या नरकात स्त्रियांना जळत्या गोगलगायीच्या झाडाला मिठी मारावी लागते, ज्यामुळे विषमलिंगी लोकांशी संभोग होतो. येथे परकीय स्त्रियांशी संबंध ठेवणारे आणि वाईट नजरे असणाऱ्यांचे दूत डोळे उघडतात. तेरा. कडमल. जी व्यक्ती आयुष्यभर पंचयज्ञ करत नाही त्याला निष्ठा, मूत्र आणि रक्ताने भरलेल्या नरकात टाकले जाते. चौदा. कानकोळ. हे जंत आणि पू यांनी भरलेले नरक जे इतरांना न देता एकटेच गोड खातात त्यांच्यावर फेकले जाते. पंधरा. महावत. हा नरक मदतनीस आणि कीटकांनी भरलेला आहे आणि या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते जे आपल्या बापाच्या मुलींना विकतात. सोळा. कर्मभालुका. हा नरक उष्ण वाळू, अंगार आणि काटे यांनी भरलेल्या विहिरीसारखा आहे, जिथे पापी व्यक्तीला दहा वर्षे भोगावे लागतात. सतरा. तिळपाक. जे लोक इतरांना नाराज करतात त्यांना या नरकात टाकले जाते. तेथे यांना तिळापासून तेल काढले जाते तशी शिक्षा दिली जाते. अठरा. महाभीम. हा नरक कुजलेल्या मांस आणि रक्ताने भरलेला आहे आणि जे लोक त्यांच्या हयातीत मांस, मद्य आणि अभक्ष्य पदार्थांचे सेवन करतात त्यांना येथे शिक्षा आहे. एकोणीस. वज्रपद. या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी प्राण्यांवर अत्याचार केले आणि त्यामुळे निष्पाप प्राण्यांची हत्या केली. वीस. तेलपाक. या नरकात निर्वासितांना मदत न करणाऱ्यांना तेलाच्या भांड्यात शिजवले जाते. एकवीस. निरुच्छवा. नरकात अंधार आहे. इथे हवा नाही. धर्मादाय कामात व्यत्यय आणणाऱ्यांना हाकलून दिले जाते. बावीस. अग्रोपचाय. हा नरक अंगाराने भरलेला आहे. दान देण्याचे वचन देऊनही दान नकारणारे लोक येथे जाळले जातात. तेवीस. महापाई. हा नरक सर्व प्रकारच्या घाणांनी भरलेला आहे. इथे खोटे बोलणाऱ्याला तोंडघशी पडले जाते. चोवीस. महाज्वल. या नरकात सर्वत्र अग्नी आहे. नेहमी पापात राहणारे लोक त्यात जळतात. पंचवीस. गुडपॅक. या नरकात आजूबाजूला गरम गोल विहिरी आहेत. जे लोक क्रॉस ब्रीड पसरतात त्यांना या नरकात शिक्षा दिली जाते. सव्वीस. वधस्तंभ. या नरकात धारदार आरे आहेत आणि या नरकात अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी चुकीच्या लोकांशी संगती करून जीवनात अनेक पाप केले आहेत. सत्तावीस. शुद्धर.
हा नरक धारदार गोळ्यांनी भरलेला आहे. येथे ब्राह्मणांची जमीन बळकावणारे कापले जातात. अठ्ठावीस. अमरीश. इथे प्रलयकारी आगीप्रमाणे जळत आहे. जे सोने चोरतात ते या आगीत जळतात. एकोणतीस. वज्रकुठार. हा नरक विजांनी भरलेला आहे. झाडे तोडणाऱ्या लोकांना येथे बराच काळ विजांनी मारले जाते. तीस. परितापा. हा नरकही आगीने भरलेला आहे आणि इथे ज्यांनी इतरांना विष दिले किंवा मध चोरला त्यांना शिक्षा दिली जाते. एकतीस. कलसूत्र. हा नरक वज्रासारख्या धाग्यांनी बनलेला आहे आणि इथे दुसऱ्याचे शेत उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांना शिक्षा दिली जाते. बत्तीस. कश्मल. हा नरक नाकातोंडाने घाण भरलेला आहे आणि ज्यांना मांसाहाराची आवड आहे त्यांना या नरकात टाकले जाते. तेहतीस. उगंध. या नरकात लाळ, मूत्र आणि इतर अशुद्धी असतात. जे लोक त्यांच्या पालकांना दान करत नाहीत त्यांना येथे आणले जाते. चौतीस. दुर्धर. हा नरक विंचूंनी भरलेला आहे. पैसे घेणारे या नरकात पाठवले जातात. पस्तीस. वज्रमहापीड. येथे यमदूत विजांच्या कडकडाटाने लोकांना त्रास देतात. येथे अशा लोकांना शिक्षा दिली जाते ज्यांनी कधीही चांगले काम केले नाही. इतरांना मारण्यात गुंतलेल्या लोकांना येथे जाळले जाते आणि चाबकाने छळले जाते. छत्तीस. सुकारमुखम. जे राजकर्ते इतरांना आपल्या हातातील बाहुले समजून त्यांच्याशी क्रूरपणे वागतात त्यांच्या आत्म्याला या नरकात आणून चिरडले जाते.